ताई_माई_अक्का, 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 ताई_माई_अक्का.
राज्यात सर्वत्र विधानसभेचं बिगुल वाजलंय. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, दोन्हीकडून महिला मतदारांची मतं मिळवण्यासाठी पराकाष्ठा केली जाते. सरकारने लाडकी बहीण योजना आणत लाडक्या बहिणींना साथ घातली आहे, तर विरोधक महालक्ष्मी योजना आणण्याचं आश्वासन देत आहेत. अशा स्थितीत महिला वर्ग कुणाच्या पाठीशी उभा राहणार हे जाणून घेण्यासाठी घेऊन आलो एक विशेष कार्यक्रम ताई_माई_अक्का.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या जिल्ह्यानं काही वेगवेगळे प्रयोग बघितले अशा अकोला जिल्ह्यातनं तुमचं ताई_माई_अक्का या कार्यक्रमात स्वागत आहे. आणि बघा, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून पहिल्यांदा असं घडतं की ह्या ज्या महिला कार्यकर्ते आहेत किंवा महिला मतदार आहेत, 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत, त्यांचे प्रश्न सेंटर स्टेजला आणलेत आणि ते महायुतीने आणलेत. कारण महायुती असं म्हणतेय की आम्ही 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिलेला आहे, त्यांना आम्ही ST बसमध्ये सवलत दिली आहे, मुलींचं शिक्षण मोफत केलं आहे. तर महाविकास आघाडीची नेते मंडळी असं म्हणतायत की महिला कुठे सुरक्षित आहेत, पैसा तुमचा नाहीच आहे, तो टॅक्स पेयरचा पैसा आहे, तो तुम्ही निवडणूक जिंकण्यासाठी या महिलांना आमिष म्हणून दाखवतात. आणि याच सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी वंचितकडून आहेत प्रभाताई सिरसाट, अजित पवार गटाकडनं आहेत रुपाली वाकोडे, काँग्रेसकडनं आहेत पूजाताई काळे, शिवसेनेच्या शिंदे गटाकडनं आहेत विजय उषा विरक मॅडम, भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडनं आहेत ज्योती तागोड मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस. पैसे कुठे आहेत? नुसत्याच ह्या भाषा आहेत मतं घेण्यासाठीच्या.
नाही सर, पैसे तुम्ही म्हणता की जसं आपल्या म्हणण्याप्रमाणे किंवा विरोधकांच्या म्हणण्याप्रमाणे <laughs> आहेत, पैसे आहेतच, पैसे आहेत.
म्हणजे आमच्या म्हणण्याप्रमाणे काही पैसे आहेत त्यांच्याकडे? आहेत पैसे, आहेत पैसे आहेत, त्यांना मतं मिळणार आहेत.
<laughs> माझ्या म्हणण्या म्हणजे मला असं वाटते आहे इथे प्रामाणिकपणे की ज्याप्रमाणे या निवडणुकीच्या तोंडांवर 1500 रुपयांची लाडकी बहीण योजना जाहीर झाली, पण या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ह्या बहिणी फक्त लाडक्या राहतील, कणखर.
हम्म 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 बहिणीच फक्त लाडके मतं घ्यायची तुम्हाला.
नाही, भाऊ भी लाडके आहे ना.
भाऊ पण लाडके केले त्यांनी, भाऊ पण लाडके केले.
आणि आजपर्यंत कोणत्या या इतक्या वर्षापर्यंत आज पण नाही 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 सर, तसं नाही आहे.
हा हा, आजपर्यंत कुणी पैसे दिले होते? आलाच मुद्दा. हा हा, कोणी केला नव्हता, खरं आहे ना?
आजपर्यंत महिलांचा इतका विचार कोणत्याही पक्षाने केला नाही.
हा, करेक्ट.
आता निवडणुकीच्या तोंडावर फक्त महिला आणि
निवडणुकीच्या तोंडावर आले, महिला लगेच आठवले.
निवडणुकीच्या तोंडावर नसून आज निवडणूक नाही, पण याच्या पण आधी
हा, आल्या टाळ्या लगेच. हा,
आणि 1500
कोणी नाही केला आतापर्यंत, कोणी नाही केला.
आतापर्यंत कुणी नाही केलेलं, आतापर्यंत केलं.
1500 रुपये देऊन काही फायदा आहे का?
हा
1500 रुपये दिले आणि इकडे महागाई किती वाढवली,
1500 रुपये महिला सक्षमीकरण केला, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण.
हा
हा, 1500 रुपये लाडके बहिणीचे दिलेत, पण नेमकं दिवाळीच्या तोंडावर अजून दिवाळी सुद्धा आली नाही आणि महागाई एवढी वाढलेली आहे की आमचे 1500
हा, महागाई वाढवली ना. 95 रुपयाचं तेल, 95 रुपयाचं तेल
महागाई खूप वाढवली.
गॅस सिलेंडर वाढवलेला आहे.
गॅस सिलेंडर वाढवले.
नाही नाही, महागाई नाही, जास्त नाही वाढवली.
जास्त नाही वाढवले, 95 रुपयाचं तेल. महागाई वाढवली की नाही?
महागाई वाढवली नाही, पण 3 सिलेंडर मोफत आणि
काय म्हणाले तुम्ही?
किलो ज्वारी कंटोर.
1 किलो ज्वारी कंटोर. बोला बोला, महागाई वाढली की नाही?
महागाई भयंकर वाढली.
भयंकर वाढली महागाई.
भयंकर वाढली नसून 3 सिलेंडर मोफत आणि
मोफत दिले ना सिलेंडर.
भाव वाढवलाय सिलेंडरचे
भाव.
सिलेंडरचे भाव कुठल्या कुठे नेले?
भाव कुठले कुठे नाहीत सर, हे भाई
का हो, भाव वाढले की नाही?
सिलेंडर आधी सिलेंडर फुकट दिले. कोणी सिलेंडर दिले का मोफत? 3 सिलेंडर मोफत.
करेक्ट. आतापर्यंत सिलेंडर कुणी दिले होते?
2014 मध्ये 250 रुपयाचा सिलेंडर होता, आता 1100 रुपयाचा.
1100 रुपयाचे सिलेंडर.
वंचित बहुजन आघाडी, मंदाताई शिरसाट. आता निवडणुकीच्या तोंडावर सिलेंडर सुद्धा फ्री आहे.
सिलेंडर सुद्धा फ्री आहे.
लाडकी बहीण योजना सुद्धा आणलेली आहे. हे काय?
हे काय? हे काय निवडणूक जिंकण्याचा जुमला आहे हा.
नाही, निवडणूक जिंकायचं नाही आहे.
अहो, तसं जर नसतं तर लोकसभेच्या निकालानंतर ही योजना नसती सुचली ना.
आता निवडणूक झाल्यानंतर सुद्धा दादांनी आणि सर्वांनी दादांचा
स्वतःची काय म्हणाले?
स्वतःच्या सख्या बहिणी सांभाळून होत नाही.
<laughs> बोला. हा, स्वतःची सख्खी बहीण सांभाळणं होत नाही.
स्वतःच्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभं करायचं आणि इकडे दुसऱ्या बहिणींना लाडक्या बहिणी करायचं.
बघा अकोल्यातनं किती महत्व.
उदाहरण जरी आपण असं म्हणत असाल तरी आमच्या मतानुसार दादांनी जो न्याय दिलेला आहे तो सर्व अख्ख्या महाराष्ट्रातल्या महिला
अख्ख्या महाराष्ट्राला न्याय दिलेला आहे.
हे योजना सर्वांसाठी आहे, खाली लाडकी बहिणीसाठी नाही आहे, मुलांसाठी आहे, भावासाठी आहे.
सगळ्यांसाठी योजना आहे, सगळ्यांसाठी योजना आहे.
आहे योजना.
नाही, मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. नाही, साधा प्रश्न आहे की जर हे असं असेल, तुम्ही अर्ज नाही भरले? अर्ज भरले की नाही सगळ्यांनी? भरले की नाही?
आमचा टॅक्सचा पैसा आहे.
आमचाच पैसा आहे, टॅक्स पेयरचा पैसा आहे, टॅक्स पेयरचा पैसा आहे. फॉर्म भरले की नाही?
तो काय त्यांचा स्वतःचा पैसा आहे का? हा जनतेचा पैसा आहे, हा टॅक्स मधून जमा केलेला पैसा आहे.
टॅक्स मधून जमा केलेला पैसा.
मग सरकार कोणतंही असलं तरी ह्या अशा योजना प्रत्येक जण
आपलाच पैसा, आपलाच पैसा आपल्याला दिला.
आपलाच पैसा आपल्याला मिळत आहे.
आपलाच पैसा आपल्याला देत आहे आणि आमिष दाखवत आहे आपल्याला.
आमिष दाखवत आहेत, पण फॉर्म सगळ्यांनीच भरलेत, फॉर्म सगळ्यांनी भरले.
खऱ्या अर्थानं तर या सगळ्या लाडक्या बहीण योजनेचं पर्यावसन मला असं वाटतंय की ह्या बहिणींना कुणीतरी देईल आणि मग त्या काहीतरी करतील, ह्या भूमिकेवर किती दिवस राहील?
या भूमिकेतनं केलेलं आहे. फॉर्म तर सगळ्यांनी भरले.
नुसतं परावलंबी बहिणींना बनवायचं.
परावलंबी केलं बहिणीला.
बहिणी खुश आहे ना मग?
बहिणी खुश आहे.
अजिबात खुश नाही. बहिणींच्या हाताला अरे तेवढ्या पुरतं, तात्पुरतं.
नाही, अहो, अजिबात खुश आहे. 7,500 रुपये आले ना.
आणि
ग्रामीण भागातल्या एक गरीब आणि गरजू महिलेला विचारा की त्या 1500 रुपयाची
गोरगरीब महिलांना विचारू, पैसे आले की नाही? हा?
1500 रुपयामध्ये काहीच
काहीच होत नाही. 1500.
महिला सुरक्षित नाही.
महिला सुरक्षित नाही, तो मुद्दा.
तेलाचे भाव वाढून 1500 रुपये मिळले नाही.
करेक्ट. भाव वाढवले, भाव वाढवले सगळे.
भाव वाढवले आणि जो आमच्याकडनं टॅक्सच्या रूपात पैसा घेतात तोच तो आम्हाला परत
सगळ्यात कॉमन गोष्ट काय दिसते आहे, टॅक्स पेअरचे पैसे तुमच्या घरचे पैसे नाही आहेत. तुम्ही निवडणूक जिंकण्यासाठी करताय हे सगळं.
असं नाही आहे.
असंच आहे.
विरोधकांनी फॉर्म भरले ना, पण विरोधांनी कशाला भरले?
विरोधकांनी भरले म्हणून काय?
मग काय त्यांचे स्वतःचे पैसे आहेत का?
टॅक्स पेअरचाच पैसा आहे हा.
टॅक्स पेअरचा पैसा नसून हा जनतेचा जरी पैसा असला तरी तो सकारणी लागलेला आहे. तो अकारण
सरकारने लावला पैसा, सरकार.
लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊन तिचं 5000चं बजेट वाढवलेलं आहे.
5000 रुपयाचं बजेट वाढवलं, लाचार बनवलं.
लाचार बनवलं,
साहेबांनी ह्या योजना सगळ्या दिल्या तेव्हा सगळ्यांनी फॉर्म भरले,
सगळ्यांनी फॉर्म भरले. हात वर करा, ज्यांनी भरले नाही त्यांनी हात वर करा.
याच्यामध्ये ज्यांनी नाही भरले त्यांनी हात वर
बघा, हात वर करून दाखवा कोणी फॉर्म.
आम्ही जीएसटी भरतो.
जीएसटी भरतो, बोला ना.
मी सुरेखा वहाने, अकोला विकास संघर्ष मंच सामाजिक कार्यकर्ता. जेव्हा तुम्ही योजना काढता कोणती तेव्हा त्याला स्पेसिफिक मुख्यमंत्री लाडली योजना नाव द्या, मागचं कारण काय?
काय कारण आहे विचारू ना, काय कारण आहे मुख्यमंत्री लाडकी?
आतापर्यंत काही योजना आली नाही होती, आता पहिल्यांदा आमची योजना आली म्हणून सर्वांचा पोट.
मुख्यमंत्री लाडकी का मतं घेण्यासाठीच आहे ना हे?
मतं घेण्यासाठी नसून हा महिला भगिनींना खरोखर सक्षम बनवण्यासाठी.
आपण हेही बघितलं पाहिजे की रोजगाराच्या संधीचं काय झालं.
रोजगाराच्या संधीचं काय झालं?
रोजगारीची संधी जशी जशी तुम्हाला आपण म्हणण्याप्रमाणे रोजगाराची संधी ही मिळतच आहे.
मिळतच आहे.
अजिबात नाही, रोजगाराच्या संधी नाही, त्यांच्या हाताला काम नाही, नुसतं लाचारी सारखे 1500 रुपये द्यायचे आणि महिलांना
1500ची किंमत त्या महिलांना विचारा, जे गरीब महिला आहे त्यांना विचारा 1500ची किंमत काय आहे.
ठीक आहे, गरीब महिला बोला.
लाडकी बहीण आहे तर लाडक्या बहिणीसाठी त्यांना सक्षम करण्यासाठी यांनी दुसरे कार्यक्रम घ्यायला पाहिजे होते.
दुसरे कार्यक्रम न घेता थेट 1500 रुपये.
लेक लाडकी योजना, माझी बहीण लाडकी, वयोश्री योजना आणि महिलांना बस कशावरून?
एक मिनिट, एक मिनिट, आपलाच हात अचानक हाता
नाही तुम्ही बोला. असा वळवून घेतला, आपलेच पैसे फक्त.
बरोबर
बरोबर बरोबर. <laughs> शेवटी राष्ट्रवादीच्या गटानं मान्य केलं.
लेक लाडली योजना भी आहे, सर्व योजना, आता एकच योजना नाही आहे लाडक्या बहीण.
ते असं
या लाचार योजनेपेक्षा महिलांना रोजगार उपलब्ध करून द्या, त्यांच्या हाताला काम द्या, त्यांना सक्षम बनवा.
ह्या तुटपुंजा काही योजना जाहीर करून ज्यांना खरंच योजनेची गरज आहे तो म्हणजे शेतकरी वर्ग. या शेतकरी वर्गाला अजूनपर्यंत काही
शेतमालाला भाव कुठे आहे? सोयाबीनला भाव नाही, कापसाला
सर. याआधी सुद्धा विरोधी पक्षांनी अनेक आंदोलन केले आणि त्यांची सरकार होती, पण त्यावेळेस सुद्धा
वेळेला अशीच परिस्थिती होती, त्याही वेळेला अशीच परिस्थिती.
त्याच्यापेक्षा जास्त बेकार पद्धत झाली आता.
त्यापेक्षा जास्त भिकार पद्धत आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही.
मिळतंय साहेब,
कुठे मिळतंय सोयाबीनचा रेट?
जो एज्युकेशन केलेले पोरं घरी बसलेले होते.
शेतकरी आत्महत्या करत आहे,
शेतकरी आत्महत्या करत आहे.
आजचा सोयाबीनचा भाव पहिल्यांदा 42 सांगितला, आज 37 आहे सोयाबीनचा भाव.
सोयाबीनचा भाव सांगा 3700 रुपये. आणि एक वस्तुस्थिती आहे ना,
सोयाबीनचा भाव आता नाही,
पहिल्यापासून तेच आहे.
4200 रुपये जाहीर केला आणि प्रत्यक्ष 3700 रुपये आता
2010 मध्ये 10,000 भाव होता आणि आता
हे खरं आहे. अर्थात ती अपवादात्मक गोष्ट होती, पण
प्रत्येक गोष्ट जर मान्य झाली तर हे सरकार
शेतकरीला
आणि अस्तित्वात आहे. म्हणून शेतकऱ्यांना आज मोफत मिल.
जेव्हा सोयाबीनला 10,000 रुपये भाव होता तेव्हा सोयाबीन तेलाची किंमत फक्त 70 ते 60 रुपये होती. आज सोयाबीन तेलाचा भाव
145 रुपये नाही बोलता येत, अडचणच आहे सगळी.
असं नाही, असं नाही आहे, गलत आहे.
आणि एसटी मध्ये महिलांना अर्ध तिकीट केलं, पण त्या गावात जायला एसटी आहे का?
गावात जायला एसटी आहे का? सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पूर्ण कोलॅप्स आहे.
पंतप्रधान सडक योजनेतून अनेक गावांना
सडक योजना आली
आहे. जवळच इथं आगरगाव आहे,
पंतप्रधान सडक योजना आली.
अजिबात सगळ्या
अर्धी तिकीट महिलांसाठी केली, महिलांना फिरायला लावता, नवऱ्याला काय घरी ठेवता काय?
<laughs>
नवऱ्यासाठी केला ना,
त्रास कमी केला
करायची आणि रडायचं सुद्धा, अशा दोन दोन मागण्या पूर्ण होत नसतात.
महिला कुठे?
दिनदहाडे हत्या होते, सरकार कुठे?
सरकार क्या कर रही है?
महिला सुरक्षित नाही. 1500 रुपयात
1500 रुपयात काही होत नाही. आहे का उत्तर? शिक्षण फ्री आहे.
आता शिक्षण फ्री आहे.
महिलाच्या सुरक्षा त्याला हा उतारा काढलाय.
आता
शिक्षण सुद्धा फ्री नाही आहे. किती फी वाढल्यात,
किती फी वाढल्यात, उतारा काय काढलाय बघा.
फी वाढली, फी वाढली, पुस्तकांचे पैसे वाढले, रजिस्टरचे पैसे, सगळ्याच किमती वाढलेल्या आहेत.
पण असं आहे की तुमच्या गृहमंत्री
शिक्षण कुठे फ्री आहे? शिक्षणाच्या संदर्भात गावागावातल्या शाळा इथं बंद झालेल्या आहेत.
गावागावातल्या शाळा बंद झाल्या.
कुठे शिक्षण फ्री?
गावागावातल्या बंद झालेल्या नाही आहेत, शाळा अजूनही सुरू आहे.
जिल्हा परिषदच्या शाळा बंद झाल्या. जिल्हा परिषद
जिल्हा परिषदच्या जागा विकायसाठी ते लोक म्हणजे शाळा बंद करताय आणि ती खूप मोठी जागा जी असते जिल्हा परिषदची ती विकणार आहे.
विकणार आहे शाळा.
प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार,
प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार आहे. माय पैसे मिळाले की नाही?
पैसे मिळाले, पण खंत या गोष्टीची आहे की जे शेकडो हजारो जे घरकुल शहरामध्ये पास झालेले आहेत किंवा ग्रामीण भागात पास झालेले आहेत त्याचा एक पैसाही शासन त्यांच्या खात्यात
ठीक आहे. भाजपच्या कोणीतरी मला दिसलं गृहमंत्री तुमचे राजीनामा द्यायला पाहिजे त्यांनी तर.
ठीक आहे, सर्व महिला खुश आहेत कारण की महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे
एकच भाजपच्या प्रतिनिधी मला दिसल्या, सगळ्या महिला खुश आहेत.
लाडक्या भावांनी या भ्रमात नाहीये, लाडक्या भावांनी या भ्रमात राहू नये की 1500 रुपयात त्यांना 1500
खुश नाहीये महिला, खुश नाहीये, ही लाच आहे, ही लाच आहे.
ही लाच आहे,
भाजपच्या तुम्ही प्रतिनिधी आहात, तुमचे गृहमंत्री त्यांनी राजीनामा दिला पाहिजे ना या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेऊन.
सर्व महिला खुश आहेत कारण सामान्य माणसाला पाहिजे, पक्षाच्या अंतर्गत भेदभाव करायला पाहिजे.
पक्षाच्या अंतर्गत
कोणीच नाही. पैसे मिळतात म्हणून घेतले, परंतु तेवढ्या पैशावर त्यांचं काय भागणार आहे का?
पण मुद्दा असा आहे की तुमच्याही काळात अशाच घटना घडत होत्या.
नाही, अजिबात नाही. त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे,
प्रमाण वाढलेलं आहे, प्रमाण वाढलंय, प्रमाण वाढलंय. तुम्ही यांच्या काळात कमी होतं, तुमच्याकडे वाढलंय.
कायचं प्रमाण?
ह्या महिला अत्याचाराचं
प्रमाण यावेळी इतकं वाढलेलं आहे. आणि सध्याचं आपण जे अद्ययावत जग बघतो आहे की त्या अपडेट जगानुसार आज या प्रकरणांचा तेव्हाच कुठेतरी न्याय निवाडा झाला पाहिजे, हे प्रकरण थांबले पाहिजे.
प्रकरण थांबत नाही, उलट आरोप असा होतो. आणि आता खरं तर हा प्रश्न विरोधी पक्षालाही विचारायला हवा की जेव्हा एखादी घटना घडते त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट असं म्हणतात की त्यांना फाशी द्या, आणि जेव्हा एन्काउंटर केलं जातं त्यावेळेला तुम्ही म्हणता एन्काउंटर का केलं?
दोन्हीकडनं आम्हाला प्रश्न
दोन्हीकडनं प्रश्न विचारले जातात, एन्काउंटर केलं की विचार
म्हणजे न्याय
फाशी द्यायचा प्रश्न नाही, ताबडतोब झाल्याबरोबर फाशी द्या असं कोणाचा पण चौकशी
पण तुम्ही एन्काउंटर केलं की नाही, एन्काउंटर केलं की म्हणतात एन्काउंटर.
फाशी द्यायला पाहिजे हे म्हटलं तर सगळ्यांनी बरोबर आहे, फाशी द्यायलाच पाहिजे अशा नराधमांना, म्हणजे अशी घटना पुढे घडता कामा नये.
बरोबर आहे. द्यायला पाहिजे. बरोबर.
पण एन्काउंटर कसं जे केलं त्यात संशयास्पद करण्यात
करेक्ट, संशयास्पद केलं. ऐका, संशयास्पद आहे सगळं जे एन्काउंटर.
प्रश्न विचारायचा आहे की न्याय केव्हा देणार? सर्वसामान्य जनता जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा न्याय देणार का?
रस्त्यावर उतरते, हा प्रश्न
सर्वसामान्य जनतेला न्याय मिळते की सामान्य स्त्रीकडे जाऊन बघा महिला सर्व योजना
नाही, पण जे काही एन्काउंटर केला तो संशयास्पद आहे असं म्हणतात सगळेजण.
एन्काउंटर
तसंच आहे.
तसंच आहे.
एक दोन प्रकरणात का?
एक दोन सिलेक्टिव्ह का?
गुन्हे लपवण्यासाठी आणि गुन्हेगार
गुन्हे लपवण्यासाठी चाललंय.
न्याय मिळण्यासाठी
न्याय मिळाला, न्याय मिळाला.
अजिबात नाही. अजिबात नाही.
पण अडचण काय? एन्काउंटर केलं की तुम्ही प्रश्न उपस्थित. हा, खरे गुन्हेगार खरे गुन्हेगार लपले गेले, खरे गुन्हेगार लपवले.
गुन्हेगार लपले
असं नाहीये.
सिलेक्टिव्ह का असं? हा?
लपवण्याचं काम पण त्यांचं
सरकारचं आहे.
लपवण्याचं काम आहे.
काम पार्टी आहे आणि ते लपवून ते सर्व झाकलं
लपवून करतायत सगळेजण. हा,
लपून नाही, ज्या मुलीवर बितली आहे त्या साहेबांनी जो निर्णय घेतला, ज्या सरकारने जो निर्णय घेतला, योग्य योग्य निर्णय घेतला.
पण कायद्याच्या सगळ्या गोष्टी का नाही पार पडल्या? कायद्याच्या सगळ्या गोष्टी का नाही पार पडल्या?
पडतील ना,
पडतील ना, पडतील ना. प्रश्न असा आहे, एन्काउंटर करण्यासाठी वाट
रस्ते बंद केले,
सत्ताधारी पक्षाचे लोक त्याच्यामध्ये सहभागी होते, त्यांना म्हणजे बाजूला
याची उत्तर कशी देणार? <laughs> नाही येत उत्तर.
प्रश्न माझी तुम्हाला म्हणायचं आहे की शासनाने जर लाडकी बहीण सुरू केलेली आहे तर लाडक्या बहिणीच्या हाताला काम का नाही दिलं?
काम का नाही दिलं?
तिला दुबळं का बनवलं?
बचत गटाच्या माध्यमातून अनेक
बचत गटाच्या माध्यमातून
बचत गटाच्या माध्यमातून
हे सुरू का कशासाठी केलं?
ही सरकारची योजना ना, बचत गट का आताच आहेत का?
बचत गटाच्या महिलांना काम दिले, पैसे दिले, सर्व काही दिला.
आता मला जरा मजुरी वाढवा, मजुरी
वाढवा, 300 रुपये रोज करा.
संरक्षण करा, 300 रुपये.
बचत गटाची योजना ही काँग्रेस काळात सुरू झालेली आहे.
आता प्रश्न असा आहे की एकीकडे आपण म्हणतो की हा टॅक्सपेअरचा पैसा आहे, टॅक्सपेअर पैशाचा गैरवापर का होतोय? दुसरीकडे काँग्रेस पक्ष 2000 रुपयाची योजना घेऊन आलाय. तुम्हालाही मतं हवी आहेत? नाही
मत घ्यायचा फंड आहे.
मतं घ्यायचा फंड आहे, सगळ्यांचाच मतं घ्यायचा.
नाही, वंचित कधी आमिष दाखवत नाही, फंडा दाखवत नाही लोकांच्या
का हो, यांनी आणली 2000 रुपयाची योजना, हे म्हणाले ते 1500, आम्ही 2000 रुपये.
पण आता ते किती दिवस मिळतील?
नाही नाही, 1500 रुपयांमध्ये काहीच होत नाही ना. 1500 रुपयाच्या किंमत सिलेंडर झालं ना.
ठीक आहे, 1500 रुपये दिले तर हे म्हणाले आम्ही 2000 रुपये घेऊन येऊ, 2000 रुपये घेऊन.
विरोधकां महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
सगळ्यांनी घेतला फॉर्म, सगळ्यांनी घेतले.
मग त्याला
इथे बसलेला
इथं घ्या ना, बघा हात करून बघा. हा घेतला नाही, विचारून बघा कुणी कुणी फॉर्म.
खोटा धंदा आहे. आम्ही एवढं मोठं राब राब राबतो शाळेत, आम्हाला 3000 रुपये पगार केला, 3000चा आम्हाला 1 रुपया नाही दिला
काय झालं?
3000
लाभ घेतला नाही.
हा पैसा जरी टॅक्सचा असला तरी कोणत्याही सरकारने एवढी हिंमत दाखवली नाही की टॅक्सचे पैसे
दाखवली.
वाढती केले ओबीसीचे, आपल्या आपल्या आदिवासी लोकांचे पैसे
कापले, आदिवासींचे पैसे कापले, आधी वेगवेगळ्या योजना बंद केल्या.
दिलेली लाच आहे, कोणत्याही सरकारने दिली नाही,
दिली नाही. पण ह्या असं म्हणतायत, हे धाडस नाही दाखवलं कोणी.
लाचच्या स्वरूपात मान्य करतायत, पण तशा योजना का आणल्या?
वेळेवरच का दिलं? निवडणुकीच्या तोंडावर का दिलं?
लाडक्या बहिणी आहेत ह्या, तर संविधानानुसार लाडक्या बहिणी आहेत ना, ह्या तुमच्या आमच्या आजच्या नाही आहेत ना. तुम्हाला प्रसूती रजा, तुम्हाला सर्व हक्क, तुम्हाला शिक्षणाचा हक्क, जे काही अधिकार आहेत ते बाबासाहेबांनी दिलेले आहेत, संविधानानुसार दिलेले आहे. घटनात्मकरित्या प्रत्येक स्त्री स्वतंत्र आहे. मग तेव्हा त्यांनी नाही म्हटलं की लाडकी बहीण प्रसूती रजा योजना, लाडकी बहीण हे योजना, लाडकी बहीण ते योजना.
लाडकी बहीण सुरू कशासाठी केली ते सांगा ना.
कशासाठी केली ते तरी सांगा.
सक्षम करण्यासाठी,
महिलांना सक्षम करण्यासाठी.
एक मुद्दा आहे की ज्यावेळी हे म्हटलं जात आहे की बा हे मुख्यमंत्र्यांच्या नावाने खपवण्यासाठी ही जी काही योजना आणण्यात आली आहे, ही योजना महालक्ष्मी योजना नावानं जाहीर करण्यात आली होती आधीच 7 ते 8 हजार रुपये तिथे त्या महिलेला दिले जात होते.
खपवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या आधीच काँग्रेसने जाहीर केली होती. दिले जात आहेत, काँग्रेसवाले आधी ऑलरेडी देत आहेत, आता फक्त तुमच्यावर आरोप करतायत.
फक्त 1500 रुपये
नाही नाही, आता पण तुम्ही कसं
मी काय म्हणते, यांनी काय केलं, लाडकी बहीण तर चालू केली, सगळे पैसे लाडकी बहीणच्या खात्यात टाकून दिले यांनी.
दिलेत.
पण श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधार यांना 6 महिने
योजना बंद केल्या.
मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान हे जे आहेत मुख्यमंत्री होते, त्यांनी ही प्रथमतः लाडली बहीण योजना आणलेली आहे.
आणली ती योजना. माहिती आहे, हा.
मग एवढ्या नंतर सुद्धा जर काँग्रेस जर स्वतःचं श्रेय जर लाटत असेल, ते अत्यंत चुकीचं आहे.
काँग्रेस श्रेय का लाटतं? मध्य प्रदेशमधली योजना होती, आम्ही फक्त कॉपी केली.
आम्हीच जनक आहोत त्याचे.
ज्याला नाव महालक्ष्मी योजना देण्यात आलं होतं, महालक्ष्मी योजना म्हणजे खऱ्या अर्थाने जिला गरज आहे तिच्यापर्यंत हे पैसे.
पण आता मला सगळ्या अकोल्यातल्या महिलांना हा प्रश्न विचारायचा आहे की अकोल्यामध्ये आता रामराज्य आलेलं आहे, अकोल्यामध्ये रस्ते फार सुंदर आहेत, अकोल्यातल्या महिला खूप छान आहेत.
अजिबात दिवसा मुली सुरक्षित नाही आहेत. इथं भर दिवसा मुलींची छेडखानी होते. कोणी
नाही नाही
नाही अकोल्यात रामराज्य नाही.
रामराज्य असता तर इथं लहान लहान मुलींचे बलात्कार झाले नसते.
बलात्कार झाले नसते.
रामराज्य हे पहिलेपासून आहे, नेहमीसाठीच राहणार आहे.
नेहमीसाठीच राहिलेलं आहे.
मग राज्य कुठं गेला?
राम इतके मोठे होते की त्यांच्या पायाची सर आपल्याला
जेव्हा शोषण होते तेव्हा त्यांना अजिबात नाही.
अकोल्यात सगळं व्यवस्थित आहे. अजिबात नाही.
इथल्या कैलास टेकडीच्या स्मशानभूमीत दिवसा ढवळ्या जाऊन त्या मुलीवर अत्याचार झालेला आहे.
काय उत्तर आहे गृहमंत्री तुमचे? आहे का उत्तर काही?
खऱ्या अर्थानं रामराज्य प्रत्येकाच्या घरात आधीपासून वसत होतं, आता रामराज्याची व्याख्या बदलवणार आहे.
बदलली तुम्ही सगळ्यांनी.
व्याख्या बदलवलेली नाही आहे.
नाही, पण अकोल्यात सगळं व्यवस्थित आहे, रस्ते व्यवस्थित आहेत, नाल्या सगळ्या छान आहेत, घर सगळ्या सुविधा आहेत.
जरा तुम्ही स्लम एरियामध्ये जाऊन पहा, दलित वस्त्यांमध्ये जाऊन पहा, नाल्या नाही, रोड
नाल्या नाही, रोड नाही, खरंय काय?
अकोला शहर की स्थिति सबसे अच्छी, पहली बार इस बार अकोला शहर की स्थिति एक
हा, क्या हुआ?
जय वंचित.
आता रामराज्य आलाही नाही आणि येणारही नाही.
येणारी नाही रामराज्य. बोला.
रामराज्य आलाही नाही आणि येणारही नाही.
येणारी नाहीये. जय श्रीरामचा नारा.
3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या
अरे हो, निवडणुकाच घेतलेल्या नाहीत तुम्ही, निवडणुकाच नाही घेतल्या.
निवडणुकीच्या नंतर सुद्धा ह्या योजना अशा चालू राहतील, पण
निवडणुका घ्यायचं धाडस नाही दाखवलं.
निवडणुका तर घ्यावं लागतील.
निवडणुका
लागतच आहेत, आचारसंहिता लागलेली आहे आणि जे ज्या तारखेवर निवडणुका होतील त्या तारखेवर
काही धाडस नाही दाखवलं.
स्वतःच्या फायद्यासाठी महानगरपालिकाच्या निवडणुका 2 ते 3 वर्ष झाले घेतल्या नाही.
सर, शाळा बंद पडू
शाळा बंद पडल्या,
सगळा अकोला
माझ्या राज्यात
सगळा अकोला
माझ्या राज्याचं जे दैवत आहे शिवाजी महाराजांचा पुतळा हा 6 महिन्यात खसतो.
कसा काय खसला? कुणाकडे आहे याचं उत्तर? शिवाजी महाराजांचा पुतळा कसा काय पडला?
भ्रष्टाचार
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 पहिल्या पाण्यात वाहून गेला. इतकं चांगलं काम आहे.
मुळात कुठेतरी तत्वनिष्ठ राजकारण किंवा राजकारणाचा कुठेतरी ऱ्हास झालेला आहे आणि दिखाव्याचं राजकारण.
या तत्वनिष्ठ राजकारण आहे, कारण एक सरकार एका पक्षाचं जर सरकार असतं तर तत्वनिष्ठ असतं, पण हे अनेक पक्ष मिळून आजपर्यंत सरकार आलेलं आहे आणि याही पुढे अनेक पक्ष मिळून
महाविकास आघाडीचं पण हेच होतं.
महाविकास आघाडीचं पण हेच होतं. तिकडे बघा आता कशासाठी बांधतात?
अरबी
समुद्रातला पुतळा. मुद्दे
राजकारण सुरू आहे, जातीयवादाचं सर्व जातीवर राजकारण चालू आहे.
राजकारण, राजकारण
काहीच हे नाही, ते संविधानाचा विषय आहे इथे.
मुद्दा आपल्याकडे वेळ फार कमी आहे. कशासाठी
संविधानाला हात लावण्याचा
संविधानाचा मुद्दा. अकोल्यात आहोत, अकोल्यात आहोत तर संविधान हा विषय टाळता नाही येणार. भारतीय जनता पार्टी मनुस्मृती आणते आहे, संविधान बदलते आहे. खरं आहे का हे?
नाही.
नाहीये. बदलताय.
आज नारा जिथे नारा लागायचा भारत माता की जय, नारा कुठं येऊन ठेपलेला आहे? जातीय विषयावर येऊन नारे ठेपले.
मतं मिळण्यासाठी यांनी फोफावलेला आहे.
तुम्हीच फोफवलाय.
भारताला जिथं माता मानलं जायचं त्याचं व्यक्ती केंद्रीकरण.
संविधान बदलण्याची भाषा यांची आणि हे नक्की संविधान बदलणार आहे.
उदाहरण द्या, 5 गोष्टी
होतील ना आता याच्यानंतर.
सांगते ना, जिथं आता माहिती आहे का नॉन क्रिमिनलचा जो आता हे केलेला आहे कर्नाटक आणि केरळमध्ये, यांनीच त्यांना जाहीर पाठिंबा दिला ना तो का नाही
काँग्रेसवाल्यांनी,
संविधान बदलणार नाही, बिलकुल नाही बदलणार.
बदलणार नाहीये. काँग्रेसवाले असं म्हणतात की संविधान बदलणार नाही. तुम्ही उदाहरणं द्या की यांनी कुठे प्रयत्न केला?
त्यांना आरक्षणासाठी का पाठिंबा देते काँग्रेस मग?
आरक्षणासाठी नाही की ज्याप्रमाणे ज्या तरतुदी त्यामध्ये दिलेल्या होत्या संविधानामध्ये, हे त्याबद्दलचं वक्तव्य होतं. हे वक्तव्याची फेराफेरी सध्या
नाही नाही नाही,
माझ्याकडे वेळ फार कमी आहे.
मुलींना मोफत शिक्षण द्यायचं नाही, दिलं नाही.
दिलंय ना? दिलंय.
कोणत्याही कोणत्याही
योजना आली, योजना
मोफत शिक्षण दिलेलं आहे.
नाही, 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 50% कॉलेजमध्ये GR आला नाही.
GR आलेला
नाही साहेब, आला आहे. आता गेलेल्या वेदना त्यांना म्हटलं तुम्ही हात वर करा, सगळ्यांनी योजनाचा लाभ सुद्धा घेतलाय आणि विरोधक आता हे म्हणतात
मुलींना मोफत शिक्षण आहे का? मुलींना
इंटरव्ह्यूला बोलवतात, हजार हजार रुपये त्यांच्याशी फॉर्म भरायचे घेतात.
खाजगीकरण केलंय सरकारने,
टोटल खाजगीकरण केलंय.
संविधानामुळे यांना इथे नारे लावायचा अधिकार मिळालेला आहे, तर ते नारे म्हणा तुम्ही देवावर नका लावू. संविधानाने
शाळेतल्या मुलांची फी कमी करा आणि ज्येष्ठ लोकांसाठी घरोघरी दवाखाना करा.
घरोघरी जावा. माझ्याकडे वेळ फार 5 मिनिटाचा वेळ आहे. मी तुम्हा सगळ्यांना एक एक मिनिटाचा वेळ देतो आहे. कशावर मत मागणार?
ज्येष्ठ लोकांसाठी दवाखाना पाहिजे आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
तुमचा पॉलिटिकल अजेंडा काय? कशावर तुम्ही मत मागणार आहात? लोकांना काय मत मागणार आहात?
नाही, आम्हाला तर तेच पाहिजे, ज्येष्ठ लोकांसाठी दवाखाना आणि मेन हॉस्पिटल, लेडी हार्डिंग सारख्या दवाखान्यामध्ये.
तुम्ही कशावर मत मागणार आहात?
आरक्षणाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही मत मागणार आहोत आणि इथं सामान्य लोकांना इथं शिक्षण, इथलं आरोग्य मोफत मिळालं पाहिजे.
या मुद्द्यावरती तुम्ही निवडणूक, तुमचं मत कशावर आहे? कशाला मत मागणार?
10 वर्ष जो नरेंद्र मोदीजींनी, देवेंद्र फडणवीसांनी जो मूलभूत विकास केला हे सर्व जनतेला माहिती आहे आणि जनताच आम्हाला उत्तर देणार आहे. आणि
त्यांना उत्तर देणार आहे.
10 वर्षाचा विकास जो 70 वर्षाचा खूप प्रबळ भारत तयार झाला होता की जो स्वातंत्र्यानंतरच्या काळात भारताची अतिशय दयनीय अवस्था झाली होती, अशा भारताला एक संघ आणि एक ताकदवर राज्य बनवल्यानंतर त्यावर कुठला आला विकास 10 वर्षात?
त्यावर कुठला आला विकास? बोला, मत कशावर मागणार?
विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही समोर जाणार आहे.
मुद्द्यावर मत मागणार आहेत. मत कशावरती मागणार?
विकासाच्या मुद्द्यावर, महिला सक्षमीकरणच्या मुद्द्यावर.
लोकांनी यांना मत का द्यावी, मत का द्यावी? मी इथे थांबतो आहे, आपल्याकडे वेळेची खूप मर्यादा आहे.
विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत सरकार गेली नाही,
कुठलंच गेलेलं नाही सरकार. या मुद्द्यावर मी थांबतो आहे, वेळेची मर्यादा आहे.
आलेलं नाही आहे.
बोला बोला बोला.
श्रीरामचा नारा लावायसाठी आलेलो नाही. आमच्या समस्या आम्ही मी आशा वर्कर आहे, आम्हाला बोनस द्यायचं कबूल केला पण बोनस दिलेला नाही आहे.
या मुद्द्यावर आपण थांबूया, वेळेची मर्यादा आहे.
या महिला मतदार घरं कुठे गेली हे मुद्दे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात आहेत आणि या महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी आणि महिला मतदार बोलतायत.
सर्वांसाठी घरे कुठे गेली?
मला आनंद वाटतो की या निमित्ताने महिलांचे प्रश्न किमान महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत आणि तेच या ताई_माई_अक्का या कार्यक्रमाचं यश आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Akola. धन्यवाद.
ताई_माई_अक्का, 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 ताई_माई_अक्का.